नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. कोकणानंतर ठाकरेंना संभाजीनगरातही धक्का, महत्त्वाचा शिलेदार साथ सोडणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून ठाकरेंच्या शिवसेनेतून आउटगोईंग सुरूच आहे. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा फटका कोकणात बसलाय. राजन साळवी यांच्यासारखा खंदा शिलेदार शिंदेच्या शिवसेनेत गेला. त्यात आता छत्रपती संभाजीनगरातही ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागल्याचे चित्र आहे. ठाकरेंचे संभाजीनगरमधील महत्त्वाचे नेते मानले जाणारे राजू शिंदे जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राजू शिंदे भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये राजू शिंदे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. लोकसभेनंतर जुलै महिन्यात भाजपाच्या सर्व पदाचा राजीनामा देऊन शिवसेना उद्धव ठाकरे गटात राजू शिंदे यांनी जाहीर प्रवेश केला होता. आता ते घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत. राजू शिंदे हे भाजपामध्ये परतले तर उद्धव ठाकरे यांना हा आणखीन एक मोठा झटका असेल. विशेष म्हणजे महापालिका निवडणुकीच्या काही भागामध्ये प्रभाव असलेले राजू शिंदे हे भाजपामध्ये आल्यानंतर महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी मोठी मदत होऊ शकते. हा विचार करून राजू शिंदे यांच्या घरवापसीसाठी भाजपाने गळ टाकला आहे. आगामी मनपा निवडणूक स्वबळावर लढण्याची भाजपाची भूमिका आहे. त्यामुळे भाजपामधील एक गट राजू शिंदे यांना पुन्हा पक्षात घेण्याच्या तयारीत तर काही विरोध असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी राजू शिंदे यांनी 3 वेळा भाजपाला रामराम ठोकला आहे आणि पुन्हा परत भाजपामध्ये आले. त्यामुळे मूळ भाजपात असल्याने ते पुन्हा घरवापसी करणार यावर आमचा विश्वास असल्याचं काही भाजपाचे नेतेही पुढे बोलताना म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.